भूमिज आणि नागर या दोनही शैलीचा प्रभाव असलेलं सर्वात जुनं शिवपंचायतन मंदिर आपल्या नाशिकमध्ये आहे. नमस्कार, मी निखिल. गाथा शिवालयांची या सिरीजच्या बाराव्या भागामध्ये आपण आज जाणून घेणार आहोत गाथा नाशिकमधील गोंदेश्वर मंदिराची. नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यामध्ये हे गोंदेश्वराचं स्थापत्यकलेचा उत्तम नमुना असलेलं मंदिर आहे. गोंदेश्वराच्या मुख्य मंदिराच्या बाजूला चार इतर मंदिरे आहेत, त्यामुळेच याला शिवपंचायतन मंदिर म्हणून ओळखलं जातं. यादव काळामध्ये राजा गोविंद याने या मंदिराची निर्मिती केली होती. या मंदिराचं नाव govindeshwar आणि पुढे अपभ्रंश होत गोंदेश्वर झाल्याचं सांगितलं जातं. गोंदेश्वराचं मुख्य मंदिर हे भूमी शैलीतील असेल तरी देखील त्याच्या बाजूने असलेली जी चार मंदिरे आहेत ती आपल्याला नागर शैलीत बघायला मिळतात. या चार मंदिरांमध्ये आपल्याला विष्णू, गणपती, सूर्य आणि शक्ती अर्थात महिषासुरमर्दिनीची मूर्ती बघायला मिळते. आज मंदिराचं पूर्वेकडील प्रवेशद्वार बंद जरी असेल तरी देखील तिथे कोपेश्वराच्या मंदिरासारखाच स्वर्ग मंडप देखील बनवलेला आहे. पूर्वेकडून पुढे आल्यानंतर हे संपूर्ण शिवपंचायतन एका चौथऱ्यावरती बघायला मिळेल. त्याच्यामध्ये सगळ्यात आधी नंदी मंडप, त्यानंतर सभा मंडप आणि गाभारा आहे. मंदिरावरती कोरलेली सगळी शिल्प सुंदर आहेत, परंतु यातील एक मैथुन शिल्प त्या काळामध्ये मैथुनाकडे समाजाचा पाहण्याचा दृष्टिकोन कसा होता हे दर्शवतं.